मंचर बायपास म्हणजे निगुटवाडी बायपास, मंचर बायपास एकच आहे. इथं माऊली मोरडे हे आता स्वतः उभे आहेत इथं आणि इथं त्यांचे हॉटेल आहे. हे हॉटेल दिसतंय बघा समोर आणि ही प- टपरी आहे. ही टपरी दिसती तर अत्यंत चांगल्या पद्धतीने अं, व्यवसाय चालू केला. एक आठ महिने झाले आणि इथं रात्री कोणत्या तरी अज्ञात इसम येऊन बहुतेक वाहनातून येऊन त्यांनी या पानटपरीतला कोल्ड्रिंक्स असेल किंवा इतर साहित्य त्याची चोरी केली आहे आणि ते बरंच साहित्य चोरून नेलंय आणि हे जे हॉटेल आहे त्याच्यातले साहित्य चोरून नेलंय. अंदाजे सव्वा ते दीड लाख रुपयाची चोरी झाली असावी असा एक अंदाज आहे. त्यांनी पोलीस स्टेशनला फिर्यादही दिलेली आहे, परंतु नेमकं काय झालंय हे त्यांच्याकडून समजून घेऊया. काय नाव तुमचं?
सर, माझं नाव माऊली मोरडे.
हा, काय झालं, कधी समजलं किंवा काय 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 माल आणला होता तुम्ही, कसा काय घटना घडली?
मी रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान बंद करून गेलो आणि सकाळी नेहमीप्रमाणे साडेपाच वाजता आल्यावरती तर इथं पाहिले तर मग आपल्या दुकानाचं मग हॉटेलचं शटर उघडलेलं होतं, अ, टपरीचा दरवाजा तोडलेला होता आणि अशा प्रकारे माझं एकंदरीत मग क- दोन दोन दिवस हॉटेलमधून दोन दिवसापूर्वीच भरलेला माल, किराणा सामान, परत सर्व भांडी वगैरे, फ्रीजमधलं कोल्ड्रिंक्स वगैरे सगळं चोरटे घेऊन गेलेले आहेत.
हा. हा. हॉटेलमधून काय काय केलं?
तरी माझा अंदाजे सव्वा लाख ते दीड लाख रुपयाचं चोरी झालेली आहे.
किराणा माल किती भरला होता?
किराणा माल साडे एकोणीस हजार रुपयाचा भरला होता, त्याचे बिल सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे.
कधी भरला होता तो?
अ, परवा दिवशी काही आणि काल काही भरला होता.
बर, आणि पानटपरीमध्ये काय काय चोरीला गेलं, म्हणजे तिथलं काय माल भरला होता का?
पालट पानटपरीमध्ये पण एक उभा फ्रीज आहे, त्या फ्रीजमधून सुद्धा म्हणजे आपले जे कोल्ड्रिंक्स असते, एनर्जी ड्रिंक वगैरे, मग उदाहरणार्थ रेड बुल वगैरे, ते संपूर्णपणे नेलेले आहे. काहीच दाखवायला सुद्धा राहिलेलं नाही त्यात.
सिगारेट पाकिट किंवा तंबाखू किंवा अन्य काय?
अ, गाय छापचे पुढे वगैरे गेलेले आहेत. अ, दोन तीन आपले ड्रायफ्रूटचे हे असतं का अ, बरण्या वगैरे, त्या दोन तीन बरण्या गेल्यात. अ, सिगारेट मोठ्या प्रमाणात गेल्यात.
आणखीन अं, काय काय टोप बीप काय साहित्य गेलं किंवा काय? तुमचं काय नाव?
माझं सोनल मोरडे.
हा, तुम्ही काय काम करता? दोघं नवरा बायको इथं हॉटेल चालवता आणि टपरी चालवता. किती दिवसापूर्वी चालू केली ती?
अं, आठ महिन्यापूर्वी चालू केलं होतं.
हा, नेमकं आता घटना घडली त्याच्यात काय काय साहित्य चोरला गेलं?
अं, किचनचं सर्व सामान गेलं, मिसळचे वगैरे टोप वगैरे असतात ते सगळे गेले आणि किराणा माल वगैरे सगळा गेला. जे सर्व मसाले वगैरे असतात, साखर, शेंगदाणे, चहापावडर वगैरे सगळं गेलं. भांडी एक पण राहिले नाही. आणि जे एक टोप होता त्या रात्रीचा भिजत टाकलेला टोप होता, कडक झाला म्हणून तेवढा एकच राहिला, बाकीचे सर्व साहित्य गेले.
आता हे साहित्य गेलं हा एक धक्काच आहे. म्हणजे तुम्ही आठ महिन्यापूर्वी खूप चांगल्या पद्धतीने हॉटेल चालू केलं, रिस्पॉन्सही चांगला होता आणि लोक इथे येत होते. आपल्या हॉटेलचं काय नाव?
अं, माऊली हॉटेल.
माऊली हॉटेल. म्हणजे इथं लोक येत होती, चहा नाश्ता मिसळ सगळं मिळायचं आणि समजा आवश्यक वाटलं तर पान मसाला किंवा इतर साहित्य ठेवलं होतं, सगळं चोरीला गेलेलं आहे. हे सकाळी तुम्ही जर आल्यानंतर हे लक्षात आलं, तुम्हाला काय वाटलं त्याबाबत, काय करावं? मग मनाला थोडं दुःखच वाटलं नाही, कष्टाने उभं केलं सगळं?
अं, अगोदर धक्का बसल्यासारखं झालं. दोन तीन मिनटं असं वाटलं की काय करावं, काय डोके चालेना असं झालं, कारण की एवढं कष्टाने उभं केलं आणि अचानक सगळं गेलं, त्याच्यामुळे काही समजेना असं झालं होतं.
बघा, ते माऊली भावनावश झालेली आहे, कारण हे कष्टाने केलेलं आहे आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आहे. कुटुंब आहे म्हणजे फार मोठं कुटुंब नाही, परंतु त्यांनी आठ महिन्यापूर्वीच अत्यंत जोमाने हे हॉटेल चालू केलं, पानटपरी चालू केली, परंतु चोरट्यांनी त्यांचा डाव साधला. नेमकं अशा घटना झाल्यावर हे कुटुंब सुद्धा हडबडून गेलं, कारण ते कष्टाचं आहे. म्हणजे कष्टाचं असल्यावर ज्याचं जातं त्यालाच कळतं. अशा पद्धतीच्या बघा तिच्या चेहऱ्यावरच्या भावात लगेच लक्षात येतो किंवा बोलण्यातून तो दीर्घगंभीरपणा जाणवला. तर असं होऊ नये, म्हणजे बघा असं झालं नाही पाहिजे. कसं आहे, रोजगार अ, कुठंतरी सुरू झाला आणि बऱ्यापैकी हे मंचर बायपास झाल्यामुळं जवळजवळ शेकडो हॉटेलं सुरू झाली, परंतु सुरक्षेच्या दृष्टीने फारशा उपाययोजना नाही. त्यांनी आता दोन तीन दिवसापूर्वी सीसीटीव्ही बसवण्यासाठी कोटेशन काढलं होतं. काय काय मत आहे तुमचं?
म्हणजे
सीसीटीव्ही बसवण्यासाठी प्रयत्न चालले होते ना?
सीसीटीव्ही बसा, मी कोटेशन काढलं होतं दोन दिवसापूर्वी आणि दोन ते तीन येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सीसीटीव्ही बसणार होते इथं.
हा, म्हणजे बघा त्यांनी सीसीटीव्हीचं प्रोव्हिजन केलं होतं, शिवाय किराणा मालही आणून ठेवला होता. दररोज हॉटेलसाठी जे लागणारा माल आहे त्या पद्धतीने मालही आणून ठेवला, परंतु चोरट्यांनी डाव साधला. अंदाजे पिकअप किंवा कोणत्या तरी वाहनातून आले असावे आणि कोणत्या मार्गे गेले काय माहिती समजली, काय चर्चा काय?
नाही, तसं काहीच अंदाज नाही, परंतु मी रात्री ज्यावेळेस गेलो ना त्यावेळेस या ठिकाणी वाहनांचे कोणतेही निशाण नव्हते. मग ते सकाळी आलो त्यावेळी तर वाहनांचे निशाण वगैरे होते. मग माझा असा अंदाज आहे की त्यांच्याकडे चार चाकी किंवा एखादी पिकअप वगैरे गाडी असावी आणि त्यातून ते माल घेऊन, कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात माल टू व्हीलरवरून येणे शक्य नाहीये.
हा. हा.
आणि अंदाजे सात ते आठ व्यक्ती आणि मोठी गाडी असावी त्यांच्याकडे चार चाकी, असा माझा अंदाज आहे.
चार चाकी अंदाज आहे.
हो.
आणि त्यांनी म्हणजे शटरचं काय कुलूप तोडलं किंवा काय?
नाही, शटरचं इकडलं कुलूप त्यांनी डायरेक्ट कटरने कापलेलं आहे आणि टपरीचं कुलूप कटावण्याने तोडलेल्याचा अंदाज आहे.
अंदाज आहे ना?
हो.
तर एकंदर आता आपण थोडं हॉटेलमध्ये जाऊया, नेमकं काय झालंय किंवा आता बघा इथं सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे, हे कुटुंब सुद्धा हडबडून गेले आणि अशा जर घटना घडल्या तर बेरोजगारीचा प्रश्न उभा राहील. चोरट्यांनी बघा कशा पद्धतीने त्याचा अस्ताव्यस्तपणा केलाय, बऱ्यापैकी माल उचकापाचक केलेली दिसते. आणि इथं बघा आता त्या हॉटेलमध्ये आहे आणि इथं आता बघा कुठलंच साहित्य राहिलेलं नाही. म्हणजे अं, साहित्य नसल्यामुळे आता त्यांनी आज भांडी बिंडी आणलीत का नवीन काय हॉटेलसाठी?
नाही, सध्या तर आता आमची परिस्थिती नाहीये, तरी पण मित्रांनी वगैरे मदत करून मी आज संध्याकाळपर्यंत भांडे असून आणून उद्या माझा व्यवसाय पुन्हा नव्याने चालू करणार आहे.
हा बघा, म्हणजे त्यांनी म्हणजे न हारता वि- मित्र मित्र जे असतात खरंच ते रक्ताचं नातं म्हटलं तरी चालेल, त्यांनी स्वतः रक्त- म्हणजे मित्रांनी स्वतः त्याला मदत देऊ केलेली आहे आणि सा- आज संध्याकाळी तो साहित्य भरणार आहे. बघा, मी- म्हणजे ही माणुसकी आहे. बराच वेळा एखादा प्रसंग आल्यावर कोणी कोणाला मदत करत नाही, परंतु त्यांना मित्रांनी उभारी देण्याचं ठरवलं, ही अत्यंत आनंदाची बाब आहे. याबाबत आतून महिला आहे ती, तिच्याकडून अजून काय जाणून घेऊया नेमकं काय झालंय किंवा काय नाही आणि त्यांनी काय जाताना काय नासधूस केली का मालाची काय?
हो, मालाची नासधूस केली. अं, भाजीचं वगैरे फोडणी देऊन ठेवलेली होती. सकाळी सकाळी आल्यावरती बनवायला लागते भाजी. ते फोडणीचा टोप वगैरे बाहेर फेकून दिला सगळा. अं, इथनं दोन गॅस, एक गॅसची शेगडी नेली डबलची, दोन सिलेंडरच्या टाक्या नेल्या, तेलाचा डब्बा होता भरलेला प पंधरा लिटरचा, तो घेऊन गेले सगळं आणि माल सगळं नेला उचलून, काहीच राहिलं नाही.
म्हणजे बघा, जे आज म्हणजे हॉटेल चालू करायला काही साहित्य नाही, म्हणजे त्यांचं किराणा नेला, जे हॉटेलचं म्हणजे अं, समजा शेव तयार करायची असेल, भजी करायची असेल, चहा तयार करायचा असेल किंवा मिसळसाठी जे साहित्य लागतं ते काहीच राहिलेलं नाही. म्हणजे त्यांनी अत्यंत महत्त्वाचं शितापीने चोरी केली आहे आणि अशा पद्धतीने जर घटना घडल्या तर सुरक्षितता ऐरणीवर आहे. मंचर पोलीस स्टेशनला त्यांनी फिर्याद दिली आहे, पोलीस तपास सुरू आहे, पण प्रत्येकाने सी सी टी व्ही लावणे आणि स्वतःची सुरक्षता घे घेणे हे महत्त्वाचं आहे. नसेल तर एक आठ दहा हॉटेल मिळून एखादा गोरखा किंवा सुरक्षा रक्षक नेमला खाजगी पद्धतीने, तर ही सुरक्षता महत्त्वाची आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.